केवळ भारतातच नव्हे तर जगातील अनेक देशांमध्ये आदिवासी समाजाचे लोक राहतात, ज्यांची जीवनशैली, खाण्यापिण्याची सवयी आणि चालीरीती सामान्य लोकांपेक्षा भिन्न आहेत. समाजाच्या मुख्य प्रवाहापासून तुटलेला आदिवासी समाज आजही मागासलेला आहे. त्यामुळेच भारतासह अनेक देशांमध्ये त्यांच्या उन्नतीसाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांच्या हक्कांकडे लक्ष वेधण्यासाठी नऊ ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिवस साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्र महासभेने पहिल्यांदा एकोणीसशे चौऱ्याण्णव हे आदिवासी लोकांचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केले होते. आदिवासी समाजातील लोकांच्या भाषा, संस्कृती, सण, चालीरीती, कपडे इतर समाजातील लोकांपेक्षा वेगळे आहेत. यामुळेच हे लोक समाजाच्या मुख्य प्रवाहात सामील होऊ शकलेले नाहीत. अहवालानुसार त्यांची संख्या अजूनही वेळोवेळी कमी होत आहे. आजही आदिवासी समाजातील लोकांना आपले अस्तित्व, संस्कृती आणि सन्मान वाचवण्यासाठी संघर्ष करावा लागतो. याचे एक मुख्य कारण म्हणजे हे लोक निसर्गाच्या जवळ राहणे आणि जंगलात राहणे पसंत करतात. त्यामुळे ते मुख्य प्रवाहापासून दूर राहतात. आज जंगले कमी होत आहेत, त्यामुळे त्यांची संख्याही कमी होत आहे. मात्र या दिवशी जागतिक आदिवासी दिन अथवा क्रांतिकारी दिन म्हणून साजरा करण्यात येतो, कारण या समाजातील असंख्य क्रांतिकारी यांनी समाजहितासाठी, देशासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. जसे क्रांतिकारी बिरसा मुंडा, आद्य क्रांतिकारी राघोजी भांगरे, तंट्या मामा भिल्ल, भागोजी नाईक असे कितीतरी नावे आपल्याला घेता येतील. अशा शूरवीरांच्या स्मरणार्थ नऊ ऑगस्ट रोजी त्यांना अभिवादन करण्यात येते. सिन्नर शहरात देखील सिन्नर तालुका बारा बलुतेदार व अलुतेदार संघटनांच्या वतीने शहरातील सिन्नर तहसील जवळील त्रिशिल्प येथे या क्रांतिकारकांना सिन्नर तालुका बारा बलुतेदार व अलुतेदार महासंघाचे मार्गदर्शक भानुदास मेंगाळ यांच्या अध्यक्षतेखाली अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी विठ्ठल मेंगाळ, दत्ता गोळेसर, किरण जाधव, नाशिक जिल्हा सचिव अनिल सरवार, लक्ष्मण बर्गे, प्रकाश खारके, तालुकाध्यक्ष किरण कोथमिरे, शहराध्यक्ष विनोद shitole, अशोक सोनोने, मनोज महात्मे, दत्तू गोफणे, भाऊसाहेब पवार, तुकाराम मेंगाळ, बंडू जाधव, योगेश जाधव, विजय मोरे, भगवान ठाणेकर, दीपक सुडके, राजेश जाधव, विशाल चव्हाण, सिकंदर पाबळे, भाऊसाहेब शिलावट आदींसह कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र कांबळे सर यांनी केले. SCNnews साठी सुजल shitole.
सिन्नर तालुका बारा बलुतेदार अलुतेदार महासंघातर्फे आज त्रिशिल्प येथे जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात येत आहे. या जागतिक आदिवासी दिनानिमित्त मी सर्व आमचे जे आदिवासी बांधव आहे, बंधू भगिनी सर्वांना या दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी सर्व बारा बलुतेदार अलुतेदार महासंघाचे पदाधिकारी आलेले आहे. त्याचबरोबर आज या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहे, या महासंघाचे प्रमुख मार्गदर्शक आमचे मार्गदर्शक भानुदास भाऊ मेंगाळ, त्याचबरोबर या कार्यक्रमाचे आज जे प्रमुख वक्ते म्हणून आहे ते विठ्ठल नाना मेंगाळ हेही या ठिकाणी उपस्थित आहे. या सर्वांच्या वतीने, महासंघाच्या वतीने खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सिन्नर तालुका बारा बलुतेदार अलुतेदार महासंघाच्या वतीने आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त क्रांतिकारी महामानवांना अभिवादन करण्यासाठी आपण सिन्नर येथील या त्रिशिल्प या ठिकाणी जमलेलो आहोत. आदिवासी संस्कृती ही मूळ संस्कृती आहे. मूल निवासी जे काही लोक आहे यांची संस्कृती, त्यांच्या संस्कृतीचं, त्यांच्या परंपरांचं, त्यांच्या उत्सवांचं जतन व्हावं यासाठी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली राष्ट्रीय जो काही संघ आहे, राष्ट्रसंघ युनो, युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन, यांच्या लक्षात आलं की या संस्कृतीचं जतन झालं पाहिजे आणि त्या दिवसापासून या देशामध्ये नव्हे नव्हे जगभरामध्ये जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातो. या निमित्ताने जे जे काही परकीय आक्रमणं झालेले आहेत ते आक्रमणं परतवून लावण्यासाठी ज्या ज्या आदिवासी क्रांतिकारकांनी क्रांती केलेली आहे त्या सर्वांना आपण या निमित्ताने नमन करूया. आपल्या सिन्नर तालुक्याला आणि या जिल्ह्याला सुद्धा क्रांतीचा खूप मोठा इतिहास आहे. त्यामध्ये आपले <clears throat> राजे उमाजी नाईक असतील, राघोजी भांगरे असतील, त्याचप्रमाणे भागोजी नाईक असतील, बिरसा मुंडा असेल, तंट्यामामा भील असेल, असे अनेक क्रांतिकारकांचे नावं आपल्याला सांगता येतील आणि त्यांच्या कार्याचा आणि त्यांच्या क्रांतीचा इतिहास आपण ज्वलंत आणि धगधगता ठेवला पाहिजे. या निमित्ताने बारा बलुतेदार अलुतेदार महासंघाच्या वतीने सर्व क्रांतिकारकांना मी या ठिकाणी विनम्र नमन.
आज या ठिकाणी आमचे महासंघाचे मार्गदर्शक श्री भानुदास भाऊ मेंगाळ यांच्या अध्यक्षतेखाली सिन्नर शहर व तालुका बारा बलुतेदार अलुतेदार महासंघाच्या वतीनं या ठिकाणी त्रिशिल्पाला आम्ही पुष्पहार आज अर्पण केलेला आहे. आज संपूर्ण भारतामध्ये जागतिक दिन, जागतिक आदिवासी दिन साजरा होत आहे, म्हणून त्यानिमित्ताने आज आम्ही महासंघाच्या वतीनं विविध कार्यक्रम या सिन्नर शहरामध्ये आयोजित केलेले आहे. यानंतर आपली मेंगाळवाडी येथे त्या ठिकाणी देखील प्रतिमा पूजन होणार आहे आणि आपल्या सरदवाडी रोड येथील पांगरवाडी जी आहे तेथील जे काही आदिवासी विद्या विद्यार्थी आहे त्यांना शालेय स्कूल बॅगचा आम्ही त्या ठिकाणी वाटप करणार आहोत. अशा आणि त्यानंतर जी काही शहरामध्ये मिरवणूक होणार आहे ते मिरवणुकीत देखील बारा बलुतेदार महासंघाचे सर्व पदाधिकारी सामील होऊन हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहे.
आज या ठिकाणी सर्व आदिवासी समाज बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आणि आदिवासी म्हणजेच काय, जे आधी वास्तव्य करणारे त्यांना आदिवासी म्हणतात, परंतु सरकाराच्या ज्या योजना आहेत त्या सर्व योजना या आदिवासी बांधवांना नंतर पोचत आहेत. याच्याबद्दल बारा बलुतेदार अलुतेदार महासंघ हा त्यांच्या ज्या अडीअडचणी असतील, त्यांच्या जीवनशैलीचे जे जतन असेल, निसर्गाचं संरक्षण असेल, याच्याबद्दल त्या आदिवासी बांधवां बांधवांना ते संदेश देतील आणि सर्वांना एकत्र स सर्व आदिवासी बांधवांना व तसेच इतर समाजातील सर्व घटक यांना एकत्र करून ह्या जागतिक आदिवासी दिवस हा कोणत्या पद्धतीत साजरा करायचा याच्याबद्दल त्यांना माहिती देतील. तसेच आज बारा बलुतेदार अलुतेदार संघटनेकडून या जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपण मेंगाळवाडी मेंगाळवाडी येथे प्रतिमा पूजन करून पांगारवाडी येथे एक स्कूल बॅगचं वाटप आपण बारा बलुतेदार अलुतेदार संघटनाकडून आपण करण्यात येणार आहे. तरी सर्वांनी सर्व आदिवासी बांधवांना एक नम्रतेची विनंती आहे का या आदिवासी दिनाच्या निमित्ताने हे सर्व स आदिवासी समाज बांधव हे व्यसनमुक्त होऊन व्यसनमुक्त होऊन समाज एकता, समता आणि मानवता या याचे प्रतीक कसे निर्माण कराल अशी मी सर्व आदिवासी समाज बांधवांना विनंती करतो. तरच हा जागतिक आदिवासी दिवस हा इथून पुढे व्यवस्थित पद्धतीनं पार पाडता पार पाडता येईल अशी मी आशा.
नऊ ऑगस्ट आदिवासी दिन. सर्व आदिवासी बांधवांना आज आदिवासी दिनाच्या मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
जागतिक आदिवासी दिवस राघोजी भांगरे आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा तसेच भगवान एकलव्य अशा सहा सगळ्याच महान आदिवासी विभूतींना मी बारा बलुतेदार अलुतेदार संघटनेतर्फे मानवंदना देतो आणि सगळ्या आदिवासी बंधूंना मनपूर्वक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो.
आज आज आदिवासी दिनानिमित्त बारा बलुतेदार आणि आलुतेदार महासंघातर्फे त्रिशिल्प येथे सर्व विभूतींना आपण वंदन करून आज इथं सर्व एकत्रित जमलो आहोत. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भानुदासराव मेंगाळ, बार बारा बलुतेदार संघाचे अध्यक्ष किरण भाऊ कोथमिरे, शहर अध्यक्ष विनोदजी shitole, अनिल भाऊ सरवार आणि सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व मित्र आज मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात. आणि इथून पुढं जे दिवसभरचे जे कार्यक्रम आहे यालासुद्धा अशीच उपस्थित राहावी आणि तुम्ही सर्वजण आज उपस्थित राहिला त्याबद्दल बारा बलुतेदार आणि आलुतेदार संघाच्या वतीने तुमचं अभिनंदन करतो आणि तुमचे आभारी आहोत.